पंधरा डिसेंबर दोन हजार चोवीसचा तुकडेबंदी कायद्यात केलेली सुधारणा जनतेच्या बिलकुल हिताची नाही. जनतेला सरकारने अक्षरशः मूर्खात काढले. गुंठेवारी चळवळीचे जनक चंदनदादा चव्हाण यांचे परखड मत. एकोणीसशे चौऱ्याहत्तरचा तुकडेबंदी कायदा उल्लंघन करणाऱ्यास बाजार मूल्याच्या पंचवीस टक्के मूल्य सरकारला भरावे लागत होते. आता फक्त त्याऐवजी सरकारला या सुधारित कायद्यातील सुधारणामुळे पाच टक्के मूल्य भरावे लागणार आहे. त्यात सरकारने वीस टक्के वाचवले आहेत. त्याचा रजिस्ट्री खरेदी दस्त पूर्वी प्रमाणे होणार नाहीत हे समजून घेतले पाहिजे. देशात अठरा डिसेंबर एकोणीसशे आठला मुद्रांक व नोंदणी कायदा झाला. त्यातील अठरा कलमानुसार सर्रास खरेदी विक्री जागा, जमिनी, प्लॉट यांची करण्यासाठी तरतूद आहे. देणार घेणार बरोबर आहेत का व योग्य मुद्रांक शुल्क सरकारला भरले आहे काय याची खात्री करून दस्त केले जात होते. बाकी कुठलीही कागदपत्रे दुय्यम निबंधक निबंधकाला पाहायची नाहीत. या कायद्यातील अठरा हे कलम सरकारला त्रासदायक ठरवू पाहते म्हणून माननीय एकनाथ शिंदे सरकारने यात विधानसभेत पोट कलम अठरा अ आणून विना सक्षम अधिकाऱ्यांच्या सही शिक्क्याच्या व सरकारी मोजणी केलेला नकाशा जोडल्याखेरीज दस्तऐवज केले जाणार नाहीत ही तरतूद केली. त्यामुळे या तुकडेबंदी सुधारणा कायद्याचा गुंठेवारी जनतेला काहीही उपयोग होणार नाही. सरकारने विधानसभेत तुकडेबंदी सुधारणा करून आम जनतेला व समाजाला म्हणून बुद्धिभेद करून जनतेला मूर्खात काढणे बंद करावे. गेली अनेक दिवस राज्यातून खूप लोकांनी फोन मला येत आहेत, म्हणून साध्या भाषेत सर्वांना समजवण्याचा हा केलेला प्रयत्न. धन्यवाद. गुंठेवारी चळवळीचे जनक चंदनदादा चव्हाण, पक्षप्रमुख, जय हिंद सेना, महाराष्ट्र.